तर निलंबित पोलीस अधिकारी ranjit kasle हा दिल्लीत आहे आणि त्यानं साम टीव्हीला विमानाचं तिकीट पाठवलेलं आहे आणि आपण रात्री पुण्यामध्ये येणार असून पोलिसांनी मला अटक करावी असं चॅलेंज त्याने केलेलं आहे. ranjit kasle दिल्लीत असून हे फोटो आपण पाहतोय त्याचे विमानातले. पोलिसांना पुन्हा एकदा त्यानं खुला चॅलेंज दिलं असून साम टीव्हीला त्यानं त्याच्या फ्लाईटचं तिकीट पाठवलंय.
9 वाजता मी पुण्यात येईल मित्रांनो. मी एवढा वेळ खरं सांगत नव्हतो, परंतु आता आतमध्ये एंट्री केलेली आहे, चेक इन झालेलं आहे, बोर्डिंग पास घेतलेला आहे. तर 9 वाजता येईल. आणि अगोदरच बरोबर साम टीव्हीने ओळखलं होतं मला की मी दिल्लीमध्ये आहे. त्यांनी सकाळीच माझं लोकेशन पब्लिकला, पोलिसांना देऊन टाकलं होतं. तर येतोय मित्रांनो पुण्यात.